शरद पवारांची गुगली, अजित पवारांची कोंडी. पुतण्या अजित पवारांना जेवणाचं अवताण. अजित पवार गोविंद बागेत भोजन करणार? बारामतीत येताय तर गोविंद बागेत जेवायला या, हे निमंत्रण दिलंय शरद पवार यांनी. पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांनाही जेवणाचं अवताण दिलंय. निमित्त आहे ते बारामतीत होणाऱ्या नमो रोजगार महामेळाव्याचं. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरात प्रथमच येत आहात, याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथील गोविंदबाग या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. मेळाव्यानंतर मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसह आपण या निमंत्रणाचा स्वीकार करावा.
आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं पत्रही लिहिलं आणि फोनही केला होता की आपण सगळे आमच्या बारामतीत येत आहेत, आपल्या बारामतीत मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DCM 2 येत आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी बारामतीत आल्यावर अतिथी देवो भव, आम्हाला खूप आनंद वाटेल जर तुम्ही आमच्या घरी जेवायला आला.
गोविंद बागेतल्या जेवणाच्या निमंत्रणाची प्रत शरद पवार यांच्याकडून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनाही देण्यात आली आहे. तेव्हा सर्वाधिक कोंडी झाली ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांची. अजित पवारांनी शरद पवारांविरोधात बंड केलं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. काका आणि पुतण्यामध्ये टोकाचा संघर्ष सुरू झाला, एवढा की एकाच मंचावर एकत्र येऊनही ते एकमेकांकडे पाहत नव्हते किंवा एकमेकांच्या शेजारी बसणंही त्यांनी टाळलं होतं.
वय जास्त झालं, 82 झालं, 83 झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही?
80-85 वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे, सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती.
आधी निवडणूक आयोग आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं. त्यानंतर तर अजित पवार आणि शरद पवारांमधला संघर्ष आणखीन वाढला. तरी आता शरद पवारांनी गोविंद बागेत भोजनाचं निमंत्रण देण्याची नवीन खेळी करत अजित पवारांनाच पेचात पाडलंय. बारामतीमध्ये सध्या पवार विरुद्ध पवार संघर्ष टोकाला पोहोचलाय. सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहण्याची शक्यता आहे. अजित पवार त्यासाठी बारामती पिंजून काढतायत. अशातच शरद पवारांनी डिनर डिप्लोमसी करून अजित पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय.
माझ्या बारामतीत आलेला आहे तर माझ्या घरी जेवायला या, ते मला आवडेल. इतका मोठ्या मनाचे शरद पवार आहेत, तो त्यांना ओळखा.
मी सगळ्या राजकीय नेत्यांना सांगतो, त्यांना ओळखा. तुमच्या अंगाशी आले की नाव शरद पवार सोडून द्या आता.
दुसरीकडे शरद पवारांचं निमंत्रण शिंदे फडणवीसांनी नाकारलंय. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे भोजनाला येऊ शकणार नसल्याचं दोघांनी स्पष्ट केलं. या सर्व राजकीय परिस्थितीमध्ये आता अजित पवार शरद पवारांच्या निमंत्रणाला मान देत गोविंद बागेत जाणार का हे पाहावं लागेल. जावेद मुलाणी, zee 24 taas, Baramati.